पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. सारी तीर्थ धाम आपके चरणों में, सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला.
शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला.
नका पाहू गुणा दोष झालो दास पायांचा,
नका पाहू गुण दोष दास पायाचा,
नका पाहू गुणा दोष झालो दास पायांचा,
नका पाहू गुण दोष दास पायाचा,
नका पाहू गुणा दोष झालो दास पायांचा, झालो दास पायांचा, झालो दास पायांचा.
नका पाहू गुण दोष झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा.
आलिया संसारा उठा वेगू करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
सज्जना हो, भगवान परमात्म्याची अगाध सत्ता, सच्चिदानंद गणाची निर्विकल्प समाधी भाषा, त्या समाधी भाषेमधील संतमय रत्नांच्या रसेंद्रियावरची वाग्देवी विराजमान झाली. त्या वाग्देवीला स्मरून संतमय रत्नांनी जे वाङ्मय निर्माण केलं, जे वाङ्मय तयार केलं, त्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे संत होऊन गेले. आपली संत मांदे खूप मोठी आहे. त्यामधील जडजीवांचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड झिजवणारे वितराग संपन्न पंचमवेद निर्माते महाराष्ट्रभूषण देहू निवासी जगद्गुरु जगदवंदनीय श्री संत तुकोबाराया यांचा अवघ्या 5 चरणाचा बहुतेक सर्वांच्या परिचयातील पाठातील गोड आणि चिंतनीय असा अभंग आज आपण या ठिकाणी निरूपणासाठी निवडला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग हा उपदेशपर प्रकरणामधील आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आपण प्रत्येक जीव या ठिकाणी मनुष्य देह घेऊन या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलेलो आहोत. या ठिकाणी उत्तम असणारा नरदेह जीवनामध्ये आपल्याला प्राप्त झाला, हा सहजासहजी कुणालाही प्राप्त होत नाही. तर आपण आलो ना या संसारामध्ये, मग आपण परमार्थ मार्गाची त्वरा केली पाहिजे. अरे आलिया संसारा उठा वेगू करा, शरण जा उदारा पांडुरंगा. या देहाने आपण भगवंताची शरणागती स्वीकारली पाहिजे. कारण की या मृत्यूलोकामध्ये मधून या ठिकाणी या संसार सागरामधून तोच जीव तरुण जातो. मौली ज्ञानोबाराय सांगतात किंवा स्वतः संत महात्म्याने भगवंतही सांगतात, येथे एकची लीला तरले जे सर्व भावे मज भजले त्या ऐलेचे थडिये झरले माया जाळ. या संसार सागरामधून, या मायेमधून जर तरुण जायचं असेल तर एकमेव आपण केलं पाहिजे ती म्हणजे भगवंताची शरणागती, भगवंताचं नामचिंतन. ज्या देहाने आपण भगवंताची शरणागती स्वीकारणार आहोत तो असणारा देह, किंवा ज्या देहाने आपण परमात्म्याचं नामचिंतन मुखाने घेणार आहोत तो असणारा देह आपल्या मालकी हक्काचा नाही. आपण मालकी हक्क त्याच्यावरती गाजवतो, परंतु आपला जो देह आहे कुणाचा आहे? आपला जो देह आहे याच्यावरती काळाची सत्ता आहे. जी धन संपत्ती आपण म्हणतो की याच्यावरती सुद्धा कुबेराची सत्ता आहे, आपलं असं काहीच नाही. या मृत्यूलोकामध्ये देणार आहे तो परमात्मा आहे. मग त्या ठिकाणी सर्व गोष्टी त्याच्यामध्ये असतील, सत्ता संपत्ती स्वरूप असंख्य गोष्टी आहेत, देणार आहे तो परमात्मा आहे. आणि शेवटी आपल्या जवळून सर्व काही घेऊन जाणारा सुद्धा कोण आहे? तोच परमात्मा आहे. निमित्त मात्र आपण आहोत. संत महात्मे सांगून गेले की बा तुकोबाराय सांगतात रे निमित्ताचा धनी गेला असे प्राणी माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. निमित्त मात्र तुम्ही आम्ही आहोत. आपण माझं माझं करता करता आपलं आयुष्य कधी संपून जातं हेही आपल्या लक्षामध्ये येत नाही. याच्याही पुढे जाऊन तुकोबाराय सांगतात की तुका म्हणे करी नाशिवंतासाठी देवासवे आटी पाळीतोसी. हा नाशिवंत संसार आहे, हा नाशिवंत देह आहे. या नाशिवंत देह कधी ना कधी एक ना एक दिवस पडणार आहे. या देहासाठी, या संसारासाठी आपण परमात्म्याला सुद्धा भेटतो महाराज. खऱ्या अर्थाने या सर्व गोष्टीचा परित्याग करावा असं अजिबात नाही, परंतु या संसारामध्ये राहून भगवंताचं उत्तम असणारं नामचिंतन जीवाने केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. परंतु वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे की निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी कैलासवासी सौभाग्यवती अंबिकाबाई नाथा पाचरणे यांना आज आपल्यामधून जाऊन किती दिवस पूर्ण झाले? एक वर्ष पूर्ण झालं. त्यांचे प्रथम पुण्यस्मरण आहे, प्रथम वर्षश्राद्ध आहे. त्यांच्या पाठीमागे त्यांचा सुंदर असणारा परिवार सुद्धा आहे. त्यांचे असणारे पती नाथा शंकर पाचरणे, त्यांचा असणारा मुलगा गोरक्ष नाथा पाचरणे, त्यांच्या असणाऱ्या चौघी मुली सौभाग्यवती छाया जगन्नाथ गुजर, सौभाग्यवती गया पंडित वेताळ, सौभाग्यवती शोभा गोरख फसले, सौभाग्यवती मीरा ताराचंद अभंग, त्यांची असणारी सून सौभाग्यवती लीला गोरख पाचरणे, त्यांची असणारी नात ज्योती कुमार ढवळे आणि नातू चिरंजीव गणेश गोरख पाचरणे. ज्यावेळी आपल्यामधला एखादा जीवात्मा हा निघून जात असतो महाराज, त्यावेळी परिवारावरती दुःखाचा डोंगर हा कोसळलेला असतो. परंतु हा विधीचा नियम आहे. आपण लाख जरी प्रयत्न केले की कुणाचा मृत्यू चुकवायचं तर ती गोष्ट आपल्या हातामध्ये नाही. आपण कितीही प्रयत्न करा, कारण की निसर्गाच्या नियमानुसार जर आपण पाहिलं, माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात या ठिकाणी आपल्या दोन्ही डोळ्यांनी आपण जेवढी काही सृष्टी बघू शकतो, म्हणजे जेवढ्या जेवढ्या गोष्टींना आपण पाहू शकतो या विश्वामधल्या सर्व गोष्टी नाश पावणाऱ्या आहेत. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, अरे उपजेते नाशे नाशिल ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे का. उपजन म्हणजे काय? उपजन म्हणजे जन्माला येणं, जन्माला यायचं मरायचं, जन्माला यायचं मरायचं, हे चक्र रहाट गाडग्यासारखं सतत सतत फिरत राहतं महाराज. याच्यामध्ये आपला सुद्धा कितीतरी वेळा जन्म होतो, कितीतरी वेळा मृत्यूला आपण प्राप्त करतो महाराज. परंतु खरी अर्थाने संत महात्मे सांगितले की याच्यामधून जर सुटका करून घ्यायची असेल, अरे किती वेळा जन्मा यावे किती व्हावे फजित, असं जर वाटत असेल की आता पुन्हा जन्म घ्यायचा नाही, तर त्यांनी भगवंताचं नामचिंतन करत करत जर देह ठेवला महाराज, तर या ठिकाणी हा संसार सागर सुद्धा तरुण जाण्याची क्षमता ही परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
असो, आपल्या कीर्तनाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. परंतु आपल्याच गावामध्ये जरी कीर्तन असेल तरी आपल्या गावामधील सर्व भजनी मंडळ जवळपास 75% या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु कौतुक म्हणून सर्व जण या ठिकाणी खाली बसले. माझे असणारे गुरुवर्य, आता गुरूंचं नाव हे मुखाने घेऊ नये, सर्वांना माहिती आहे की आदरणीय भाऊ आपण सगळ्यांना म्हणतो. माझे असणारे मामा तेही गुरुस्थानी आहेत, आदरणीय भिसे मामा, आदरणीय गर्जे भाऊ दोघंही समोर आहेत. आणि खऱ्या अर्थाने गुरु समोर बसलेले असताना कीर्तन करणं एवढं सोपं नाही की मी याच्या अगोदरही बोललं, कारण की इतर वेळी एखादा शब्द चुकून गेला तर तो समाजाच्या लक्षामध्ये येत नाही महाराज. परंतु खरी अर्थाने बोर्डाच्या पेपर सारखं हे काम आहे आणि ती परीक्षा आपल्याला पास होऊ नाही तर नाही हो, परंतु प्रयत्न आपल्याला 100% करायचे. अंतःकरणापासून या ठिकाणी गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या कीर्तन रूपी सेवेला सुरुवात. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
असो अभंग आपण तुकोबारायांचा निवडला, परंतु खऱ्या अर्थाने जो जीवात्मा आपल्यामधून निघून गेला महाराज, त्यांना जाऊन 1 वर्ष पूर्ण झालं. समाजामध्ये जीवन जगत असताना महिला वर्ग लक्ष इकडं असू द्या, जीवन जगत असताना दोन प्रकारचे वर्ग पडतात महाराज. पहिला आहे, आता पहिली दुसरीचा वर्ग नाही, एक आहे आस्तिकवादी, दुसरा नास्तिकवादी. आस्तिक कुणाला म्हणावं? जो देवधर्म माता पिता देवाने निर्माण केलेली सृष्टी ह्या गोष्टी ज्याला मान्य आहेत तो आस्तिक. आणि याच्या विरुद्ध जो देवधर्म मानत नाही, आई वडिलांची सेवा करत नाही, त्यांनाही मानत नाही असा नास्तिक. मग आस्तिक लोकांना परमार्थ मान्य आहे, म्हणजे कथा कीर्तन प्रवचन हे सर्व विधी मान्य आहेत. परंतु नास्तिकवादी लोकांचे विचारसरणी वेगळे महाराज. नास्तिकवादी लोक म्हणतात जोपर्यंत माणूस जिवंत आहे, आपल्यामध्ये सुद्धा असे काही नग असतील महाराज, जोपर्यंत माणूस जिवंत आहे ना तोपर्यंत आई वडिलांची सेवा करणं हे कोणाचं कर्तव्य आहे? मुलांचं कर्तव्य आहे. परंतु त्यांचा देह पडल्यानंतर, म्हणजे आपल्या भाषेमध्ये ते या लोकाची यात्रा संपून गेल्यानंतर का दावा केला पाहिजे, का वर्षश्राद्ध केलं पाहिजे, नाही केलं तर काय होतं?
कारण की का रिकामे लोक जेवू घालायचे, रिकामे पाहुणे मंडळी जमा करायचे, लाखो रुपये खर्च करायचं, काय गरज आहे बाबा? कुणाचे विचार आहेत असे? जागे आहेत ना सगळे नास्तिकांचे, त्यांना काही गोष्टी मान्य नाहीत की बाबा का केलं पाहिजे, आहेत ना जिवंत तोपर्यंत बघा ना, परंतु या ठिकाणी का केलं पाहिजे बाबा, याचं शास्त्रीय शुद्ध कारण संत महात्मे सुद्धा सांगतात. महाराज, कदाचित जीवन जगत असताना जर आपल्या हातून कळत नकळत जर काही जीवनामध्ये चुका घडल्या, नकळत कळत नकळत आपल्या हातून जर पाप घडलं तर या ठिकाणी आपण गंगेचं स्नान करण्यासाठी जातो, काशीला जातो, चार धामची यात्रा करतो, की या ठिकाणी आपल्या हातून ज्या चुका घडल्या महाराज याचं प्रायश्चित्त म्हणून या गोष्टी आपण करतो. जर कळत नकळत जर चूक घडली आपण आणि आपण जर परमात्म्याजवळ गेलो, देवाच्या चरणावरती मस्तक ठेवलं, हात जोडले, देवा मी शरण आलो, देवा तुला मला माफ कर, कळत नकळत माझ्या हातून चूक घडली, भगवंता मला माफ कर. कदाचित आपण जर देवाला शरण गेलो ना तर परमात्मा आपल्याला सहज माफ करील. कोण? देव सहज माफ करील महाराज. परंतु या ठिकाणी आपण हे सर्व विधी जर व्यवस्थित नाही केले तर या परमात्म्यापेक्षा आपले पितर हे एवढे खतरनाक असतात महाराज, ते या ठिकाणी आपल्याला सोडत नाहीत. मी स्वतः सांगत नाही, संत महात्म्यांचं प्रमाण आहे की आहा कटा त्यांची करीती पितर वंशी दुराचारी पुत्र झाला. ते पितर लोकांमध्ये आपल्या नावाने बोंबा मारतात. का बोंबा मारतात? माझी सगळी इस्टेट पाठीमागं खातो, माझं सदा 10 वर्ष श्राद्ध सुद्धा तू करू शकत नाही. ज्यावेळेस तिथं पितर लोकांमध्ये त्यांनी बोंबा मारल्या रे मारल्या की आपल्या जीवनामध्ये बोंबा बोंब चालू झाल्याशिवाय राहत नाही. मग तिथून पुढं आपल्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागतो. तो त्रास दिसून जरी येत नसला तरी तो त्या ठिकाणी त्रास 100% आपल्याला जीवनामध्ये होत असतो महाराज. बरं, त्यासाठी का होईना की मन आपल्या स्वार्थासाठी सुद्धा या ठिकाणी हे विधी जीवनामध्ये आपण केले पाहिजे. नवे नवे आई वडील गेल्यानंतर हे त्या ठिकाणी विधी करणं हे मुलांचं आद्य कर्तव्य आहे. कारण की या आई आणि वडिलांचे आपल्यावरती एवढे उपकार असतात महाराज. आपण लाख प्रयत्न करा त्यांच्या उपकारामधून उत्तीर्ण होण्यासाठी, उत्तीर्ण होऊ शकत नाही. उत्तीर्ण होण्याकरता भगवंताने दिलेली मुलांना ही शेवटची संधी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आई गेल्यानंतर त्या आईसाठी जर जीवनामध्ये आपल्याला काही करायचं असेल महाराज तर ते फक्त आपण प्रथम पुण्यस्मरणापर्यंत करू शकतो. याच्यानंतर तुम्ही काही करा, ते आईपर्यंत जाऊ शकतं का? नाही जाऊ शकत. परंतु आजच्या प्रथम पुण्यस्मरणापर्यंत जे काही सत्कर्म मुलाच्या मुलींच्या हातून या आईच्या या मातेच्या नावे घडलंय याचं असणारं पुण्य त्या जीवात्म्याला प्राप्त होतं महाराज. आणि आता जी गती परमात्म्याने त्यांना दिली याच्यापेक्षा उच्च असणारी गती जीवनामध्ये त्या जीवात्म्याला प्राप्त होते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कारण की देह पडल्यानंतर पंचमहाभूतापासून आपला आवाज थोडासा वाढवा, पंचमहाभूतापासून या देहाची उत्पत्ती झाली. सर्व गोष्टी आपल्याला मान्य आहेत. देह पडल्याच्या नंतर पडतं ते शरीर, आत्मा हा कधी मरत नाही. संत महात्म्यांनी सांगितलं, शास्त्रकारांनीही सांगितलं, या विश्वामध्ये असं कुठलं शस्त्र नाही की ते शस्त्र आत्म्याला कापू शकतं. कुठला अग्नी असा नाही की तो असणारा अग्नी आत्म्याला जाळू शकतो. कुठलं पाणी या विश्वामध्ये असं नाही की ते पाणी आत्म्याला बुडवू शकतं. आपण कधी असं ऐकलं की अमुक अमुक व्यक्तीचा आत्मा पाण्यामध्ये बुडाला? जागे येत ना सगळे? ऐकलं असं? नाही घडत महाराज असं. का? आत्मा हा कधी मरत नाही, मरतं ते शरीर. संत महात्मे सांगतात, भगवान श्रीकृष्ण परमात्माही सांगतात की नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः. या ठिकाणी जसं व्यक्ती हा नवीन कपडे घरी आणल्याच्या नंतर नवीन कपडे घालतो आणि जीर्ण झालेले कपडे टाकून देतो, तसं आपला असणारा आत्मा जो आहे तो आत्मा हे जीर्ण झालेलं शरीर टाकतो आणि नूतन असणारं शरीर धारण करतो. परंतु आत्मा जो त्या ठिकाणी बाहेर पडला महाराज, बाहेर पडल्याच्या नंतर खाली पडतं ते शरीर. आता प्रत्येक गावामध्ये नाही, प्रत्येक घराघरामध्ये असं एकही घर नाही महाराज की ज्या घरामध्ये कुणी गेलं नाही आजपर्यंत आहे नाही. कारण की ज्या लोकामध्ये आपण राहतो त्या लोकाचं नाव काय आहे? लोक म्हणजे आपल्यामधले लोक नाही म्हणत मी, स्वर्गलोक, मृत्यूलोक, पाताळलोक, तसे या लोकाचं नाव काय आहे? मृत्यूलोक. मृत्यूलोक म्हणजे मरणाऱ्यांचं लोक. या मृत्यूलोकामध्ये जेवढे जेवढे जीव जन्माला आले महाराज, त्या प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस मरावं लागतं. परंतु देह पडल्यानंतर सुद्धा त्या जीवात्म्याचा प्रवास हा एक वर्षापर्यंत चालू असतो महाराज. कारण की स्वर्गाच्या द्वारापर्यंत जात असताना त्या जीवात्म्याला किती दिवस लागतात? तर एक वर्ष त्या ठिकाणी लागतं महाराज. तो प्रवास कसा आहे आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर सर्वांनी भजन करा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कारण की सर्व गोष्टी सर्वांना माहीत आहेत, तरीही सांगणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपला देह पडला, देहामधून आत्मा बाहेर पडला महाराज, तर आपण पाहतो की लगेच त्या देहावरती अंत्यसंस्कार अर्ध्या एक तासामध्ये करतात का? देह पडल्यानंतर अर्ध्या एक तासामध्ये त्या देहावरती आपण लगेच अंत्यसंस्कार करतो का? नाही करत महाराज. किती वेळ ठेवतो आपण? 8-10 दिवस, 15 दिवस, 8-10 दिवस जाऊ द्या, किमान 2 दिवस तरी, एक दिवस नाही महाराज, ठेवत नाही आपण जास्त वेळ. परंतु पहिले 3.5 ते 4 तास त्या प्रेतावरती आपण अंत्यसंस्कार करत नाही. आता का करत नाही याचं कारण जर विचारलं ना, तर प्रत्येकजण आपल्या आपल्या बुद्धीने कारण सांगतं. ताई, मुली लांबच्या गावी दिलेल्या असतात, पाहुणे मंडळींना यायला वेळ लागतो म्हणून ते थांबवून ठेवतात. परंतु असं अजिबात नाही. का करत नाही याचं शास्त्रीय कारण असं आहे, ज्यावेळेस आपला या ठिकाणी देह खाली पडला त्यावेळेस भगवंताच्या किंवा यमाच्या दूतासोबत आपला असणारा जो आत्मा आहे तो स्वर्गाच्या द्वारामध्ये जाऊन पुन्हा पाठीमागे येत असतो महाराज. या मृत्यूलोकामधून स्वर्गलोकाचं अंतर जर पाहिलं तर या मृत्यूलोकापासून स्वर्गाचं अंतर आहे 99 लाख किलोमीटर. किती?
विश्वास बसत नसेल तर मोजून बघा किती किलोमीटर, 99 लाख किलोमीटर आहे. इथून स्वर्गाचं अंतर 99 लाख किलोमीटर. ज्यावेळेस तो आत्मा यमांच्या दूतासोबत स्वर्गाच्या द्वाराकडे जाण्यासाठी निघतो महाराज, त्या ठिकाणी जात असताना त्याला 4 घटिका लागतात. आता गणितशास्त्रामध्ये जर पाहिलं तर घटिका नावाचं एक प्रकरण आहे. एका घटिकेमध्ये 24 मिनिटं असतात. अशा 4 घटिका लागतात, म्हणजे 24 चौक 96 मिनिटं जाण्यासाठी लागतात आणि पुन्हा या मृत्यूलोकामध्ये येण्यासाठी 96 मिनिटं लागतात. म्हणजे 192 मिनिटामध्ये जीव स्वर्गाच्या द्वारापर्यंत जाऊन पुन्हा या मृत्यूलोकामध्ये हजर होतो. आणि तो कालावधी आहे जवळपास 3.25 तासाचा. म्हणून पहिले 3.5 तास त्या देहावरती आपण अंत्यसंस्कार करू शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, आपण कितीही श्रीमंती गडगंज श्रीमंती आपल्याकडे असू द्या, कितीही श्रीमंत असू द्या, माणसाची शेवटची आंघोळ कुठं असते हो? शेवटची आंघोळ आपल्या उंबरठ्याच्या बाहेर म्हणजे अंगणामध्ये आंघोळ घातली जाते. त्या ठिकाणी ज्यावेळेस स्नान घातलं जातं, आंघोळ घातली जाते महाराज. आता हिंदू धर्मानुसार शास्त्रीय विधी आहे, आपल्याला हे सर्व विधी माहिती आहे. ज्यावेळेस स्नान घातलं जातं, आंघोळ घातली जाते, त्या ठिकाणी वडील जर गेले असतील ना तर त्या ठिकाणी त्या कमरेला एक उपरणं बांधलं जातं. आता त्याला उपप्रावरण म्हणतात, आपण अपभ्रंश केला आपण उपरणं म्हणतो. ते अर्ध बांधलं जातं, अर्ध त्या ठिकाणी रिकामं सोडलं जातं. अर्ध्या रिकाम्या सोडलेल्या भागामध्ये 7 प्रकारचं कच्चं धान्य बांधलं जातं. चौघजण खांदेकरी येतात, प्रेत उचलल्या जातं. ज्यावेळेस आपण स्मशानभूमीकडे जाण्यासाठी निघतो ना, त्यावेळी त्या ठिकाणी ज्येष्ठ असणारा मुलगा त्याने घर धरेला असतो, तोही त्या ठिकाणी चालतो पाठीमागे, आणि काही समोर चालतात, कुठे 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 पाठीमागे चालतात, तोही चालत असतो. आणि ही वेशीच्या बाहेर गेल्याच्या नंतर पहिला टप्पा त्या ठिकाणी प्रेताचा असतो, त्याला आपण म्हणतो विसाव्याचा ओटा. आपल्या भागामध्ये ती प्रथा आहे, त्या ठिकाणी विसावा दिला जातो महाराज. आणि त्या ठिकाणी पहिले श्राद्ध आपल्या जीवनामधलं किंवा गेल्याच्या नंतर होतं ते म्हणजे अमान्य श्राद्ध. जे 7 प्रकारचं कच्चं धान्य बांधलं ते धान्य त्या ठिकाणी तर्पित करतात. आता जो गेलेला जीवात्मा आहे तो त्या धान्यामध्ये काय करतो, प्रवेश करतो. त्या ठिकाणी एक खडा ठेवतात. पुन्हा आपण स्मशानभूमीमध्ये आलो. प्रत्येक गोष्टीला प्रत्येक विधीला त्या ठिकाणी शास्त्र आहे. जर वडील जर गेले असतील ना तर काष्ठ रचन करण्याच्या अगोदर, म्हणजे आपल्या भाषेमध्ये आपण सरण म्हणतो, बरोबर आहे ना, की अजून दुसरा शब्द आहे? नाही. ते काष्ठ रचन करण्याच्या अगोदर जर वडील जर गेले असतील तर त्या ठिकाणी कुंकवाचं स्वस्तिक काढलं जातं. आई जर गेली असेल तर हळदीचं स्वस्तिक काढलं जातं. काष्ठ रचन केल्या जातं, त्याच्यावरती प्रेत ठेवतात. त्याच्यानंतरचा विधी असतो तो म्हणजे जलतर्पण सोहळा. त्या ठिकाणी मुलगा पाणी पाजतो महाराज. ते पाणी पाजत असताना सुद्धा ग्लासने, तांब्याने, चमच्याने पाणी पाजलं जातं का? नाही. कशाने पाणी पाजतात? अंगठ्याने पाणी पाजतात. तो अंगठा सरळ असतो का? नाही महाराज, उलट्या अंगठ्याने पाणी पाजलं जातं. का? कारण की आपला अंगठा आणि तर्जनी याच्या मधला जो भाग आहे तो मधला भाग पितृस्थानाचा भाग आहे. त्या पितृस्थानाने त्या ठिकाणी पाणी पाजलं जातं. त्या ठिकाणी पाणी पाजल्यानंतर पुढचा विधी आहे, जर वडील गेले असतील तर प्रेत कसं पेटवावं याची सुद्धा विधी आहेत. वडिलांचं प्रेत हे डोक्याच्या बाजूने पेटवले जातं आणि आईचं प्रेत हे पायाच्या बाजूने पेटवल्या जातं. त्या ठिकाणी पेटलेलं जे प्रेत आहे, ज्येष्ठ असणारा मुलगा त्याच्या हातामध्ये त्यांनी हात समोर करावे, 7 प्रकारच्या काष्ट म्हणजे काड्या त्याच्या हातामध्ये असतात. या पहिली प्रदक्षिणा घालायची, एक काडी त्या ठिकाणी त्या अग्नीमध्ये टाकायची. त्या काड्या कशाची असतात महाराज? चंदन, बिल्व, त्या ठिकाणी तर रुई ही सर्वांना माहिती आहे, रुई, आंबा, उंबर, पिंपळ. बरं का टाकल्या जातात याचं शास्त्र असं आहे, ज्यावेळेस ते प्रेत जळत असतं ना त्यावेळेस ते प्रेत नसतं. मग आता बरेच जण अभ्यासू आहेत, नवे नवे सर्व जाणते आहेत महाराज. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण या ठिकाणी वड, उंबर, पिंपळ कधी जाळतो का? जाळतो का आपण? चंदन जाळतो महाराज, परंतु उंबर पिंपळ आपण रुई जाळत नाही. का जाळत नाही? कारण की हे यज्ञाच्या संमिधा असतात. संत तत्व सांगतात की देहम दहती यज्ञं भवती. त्या ठिकाणी ती जळणारं जे प्रेत आहे हे संमिधा टाकल्यानंतर त्याचा सुद्धा काय होतो, यज्ञ ठिकाणी त्या ठिकाणी होत असतो महाराज. मोठा मुलगा घट घेऊन फिरतो, तो घट फोडला जातो. तो फोडलेला घट जो आहे ज्या खड्याने फोडतात त्या खड्याला काय म्हणतात? जीवखडा म्हणतात. बऱ्याच भागामध्ये आश्मा म्हणतात त्याला, काही काही भागामध्ये जीवखडा म्हणतात. त्या ठिकाणी तो जीवखडा, आता हा जो आत्मा आहे ज्या त्या ठिकाणी बाहेर पडलेला तो आत्मा त्या जीवखड्यामध्ये काय करतो, प्रवेश करतो महाराज. आता बरेच जण काय करतात, तो जीवखडा आपण स्मशानभूमीमध्ये ठेवतो आणि आपण घरी येतो, परंतु असं न करता तो जीवखडा आपल्यासोबत घरी घेऊन यावा आणि त्या ठिकाणी आपण ना 10 दिवस दिवा लावून ठेवतो आपल्या आईच्या मातेच्या नावाने किंवा वडिलांच्या नावाने. त्या ठिकाणी तो असणारा जीवखडा ठेवायचा आणि एक लाल वस्त्रामध्ये बांधून तो जीवखडा कोऱ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवल्यानंतर 10 दिवस पितृस्थानाने म्हणजे आपल्या अंगठ्याने त्याला जल अर्पण करायचं. किती दिवस? 10 दिवस. 10 दिवस जल अर्पण करायचं. 10व्या दिवशी दशपिंड पाडले जातात, दशक्रियाचा विधी झाला. त्यावेळी ते पिंड ज्यावेळेस आपण गंगेमध्ये प्रवाहित करतो त्यावेळी तो असणारा जीवखडा सुद्धा गंगेमध्ये प्रवाहित करायचा. पहिले 10 दिवस 13व्यापर्यंत तो असणारा जीवात्मा आपल्या कुटुंबामध्ये असतो, आपल्या घरामध्ये असतो, तो आपल्या सर्वांना बघू शकतो. म्हणून पहिले 10 दिवस गेलेला जो व्यक्ती आहे तो व्यक्ती आपल्यामध्येच कुठेतरी आहे असं आपल्याला काय होतं, भास होतो. कधीतरी आपल्या कानावरती आवाज किंवा हाका मारलेला आवाज येतो, भास होतो महाराज. का भास होतो याचा विचार, कारण की तो जीवात्मा 10 दिवस 13 दिवस आपल्या कुटुंबामध्ये असतो, आपल्या कुटुंबाला बघत असतो. 13व्याचं पिंडदान झालं, 13व्याचं अन्न जेवल्यानंतर तो जीवात्मा पुढच्या प्रवासाला जायला निघतो. पुढे जात असताना आपल्याला 1 वर्षापर्यंत त्याचा प्रवास समजून घ्यायचा आहे. 13व्याचं अन्न जेवला, पुढे जात असताना त्याला वैतरणी नावाची नदी लागते. ज्यांनी ज्यांनी गरुड पुराणाचा अभ्यास केला असेल त्यांच्या लक्षामध्ये येईल.
त्या वैतरणी नावाच्या नदीच्या तीरापर्यंत जात असताना त्या जीवाला 28 दिवस लागतात. किती दिवस? 28. पहिले 13 अधिक 28 बरोबर किती दिवस झाले? 41 दिवस झाले, बरोबर. 41व्या दिवशी त्या जीवाने त्या नदीमध्ये प्रवेश केला. काय हो त्या नदीमध्ये? त्या नदीमध्ये पाणी नाही, रक्त, मांस, हाडाची ढीग, त्या प्रेताची खस त्या ठिकाणी पडलेली आहेत, दुर्गंधी आहे, रक्त, मांस, पू, परमा सर्व त्या नदीमध्ये आहे. या ठिकाणी भागवतामध्ये गोड वर्णन आलं की 28 नरकाची घाण त्या वैतरणी नावाच्या नदीमध्ये वाहत असते. त्या घाणीमध्ये जीवात्म्याला बुडत बुडत प्रवास करावा लागतो. परंतु इथेही दोन टप्पे आपल्या जीवनामध्ये आहेत. ज्यांनी जीवनामध्ये सत्कर्म केलं, भगवंताचं नामचिंतन केलं, आपल्या जीवनामध्ये गोदान केलं, त्या ठिकाणी त्या जीवात्म्यासाठी त्याच नदीमध्ये, त्याच घाणीमध्ये व त्या ठिकाणी कामधेनू नावाची एक गाय असते, ती त्या व्यक्तीला सहाय्य करते. म्हणून आजही आपण बघतो की दहाव्याच्या दिवशी आपण ब्राह्मण देवतेला गोमाता अर्पण करतो. कुणी सोन्याची करेल, कुणी चांदीची करेल, कुणी पंचधातूची करेल. का? कारण की इथून पुढचा जो प्रवास आहे जीवाचा तो खऱ्या अर्थाने सोपा झाला पाहिजे. करतात महाराज, ती सहाय्य करते. पण ज्यांनी जीवनामध्ये नेहमी पापकर्म केलं, वाईट कर्म केलं, कधी कुणाचं चांगलं होईल अशी मनामध्ये इच्छाही उत्पन्न झाली नाही, अशा व्यक्तीला त्या घाणीमध्ये बुडत बुडत प्रवास करावा लागतो. तो प्रवास 1-2 दिवसाचा नाही, ती नदी पार करत असताना बरोबर 59 दिवस ह्या जीवात्म्याला लागतात. पहिले 41 अधिक 59 बरोबर किती दिवस झाले? 100. 100व्या दिवशी तिने वैतरणी नावाची नदीही पार केली. आता याला स्वर्गाच्या द्वारापर्यंत जायचंय. पुढे सौम्यपूर, शालिग्राम, एक एक विधिमंडळ या ठिकाणी हा पार करत असतो. ते विधिमंडळ पार करत असताना स्वर्गाच्या द्वारापर्यंत जात असताना या ठिकाणी बरोबर 264 दिवस लागतात. पहिले 100 अधिक 264, पहिले 100 अधिक 264व्या दिवशी या ठिकाणी या जीवात्म्याचा मुक्काम कुठे झाला? चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये झाला. म्हणजे पहिले 100 अधिक 264 बरोबर 364व्या दिवशी, वर्षश्राद्धाच्या आदल्या दिवशीचा मुक्काम कुठे आहे? चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये. तो कालचा मुक्काम त्या ठिकाणी काय, चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये कर्म नावाचे एक काउंटर आहे. आता आपण म्हणतो चित्रगुप्त हे दोन्ही एकच वकील आहेत, हे दोन्ही वेगळे वेगळे वकील आहेत महाराज. चित्र वेगळा आणि गुप्त वेगळा, हे दोन्ही असणारे वकील आपल्या कर्माची फाईल त्या ठिकाणी तयार करतात. जन्म झाल्यापासून शेवटच्या क्षणापर्यंत किती वाईट कामं केली ती लिस्ट एका बाजूला, किती चांगली कर्म केली ती लिस्ट एका बाजूला, चित्र आणि गुप्ताची सही शिक्का त्या फाईलवरती पडतो महाराज. आणि आजचा दिवस म्हणजे प्रथम पुण्यस्मरणाचा दिवस. तो असणारा जीवात्मा ती कर्माची फाईल आपल्या हातामध्ये घेऊन आता धर्मराजाच्या नगरीकडे जाण्यासाठी निघतो. धर्मराजाच्या नगरीकडे जात असताना त्या ठिकाणी त्या नगरीच्या बाहेर धर्मध्वज नावाचं एक चिकर आहे. तो अगोदर ती फाईल आपल्या हातामध्ये घेतो, फाईल उघडून बघतो, कुठल्या दरवाजाने याला आतमध्ये सोडायचं ठरवतो. जीवात्मा आतमध्ये गेला, आपल्या प्रत्येकाला तिथूनच जायचे महाराज. जीवात्मा त्या ठिकाणी आतमध्ये गेला ना, तर त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, धर्मराज हे उच्च सुवर्ण सिंहासनावरती बसलेले आहेत, भगवंताचा अष्टप्रधान मंडळ बाजूला बसलेला आहे आणि जीव आपल्या कर्माची फाईल आपल्या हातामध्ये घेऊन मध्यभागी उभा आहे. सगळ्यात अगोदर ती कर्माची फाईल देवाचे अष्टप्रधान मंडळ तपासतात. आता ती फाईल धर्मराजाच्या हातामध्ये दिली जाते. ज्यावेळेस धर्मराजा ती फाईल आपल्या हातामध्ये घेतात ना, फाईल उघडतात, ती फाईल तपासत असताना धर्मराज एकटे तपासत नाहीत. कोण असतं मग त्या ठिकाणी? त्या ठिकाणी आपल्या प्रत्येकाच्या जीवनामधले महत्त्वाचे 5 साक्षीदार त्या ठिकाणी बोलवले जातात. जोपर्यंत हे 5 साक्षीदार त्या ठिकाणी येत नाहीत महाराज, तोपर्यंत कुणाच्याही देहाचा निकाल हा लागला जात नाही, कुठल्याही जीवात्म्याचा निकाल लागला जात नाही. पहिला साक्षीदार आहे प्रकृती. प्रकृती म्हणजे भगवंताचा अंश. रे ज्या दिवशी आपला जन्म झाला, जन्म झाल्यापासून मृत्यूच्या क्षणापर्यंत प्रकृतीने कधी आपली साथ सोडली नाही. ज्या दिवशी प्रकृतीने साथ सोडली महाराज, त्या दिवशी आपल्याच घरामधल्या लोकांनी आपल्याला 10 दिवस घरामध्ये ठेवलं नाही, लगेच बाहेर काढतात महाराज. म्हणजे जिथं भगवंताची जी प्रकृती आहे, भगवंताचा अंश जो आत्मा आपल्यामधून वेगळा झाला, ती प्रकृती वेगळी झाली, जीवन संपलं महाराज. पहिले साक्ष घेतली जाते प्रकृतीची, दुसरी साक्ष घेतली जाते धरणी मातेची, ज्या मातीला आपण आई म्हणतो, ज्या मातीमध्ये आपण बसलो, का घेतली जाते? कदाचित मी ही सांगितलं की कळत नकळत जीवनामध्ये आपल्या हातून चुका घडतात. आपण म्हणतो मी केलेलं पाप कोणी बघितलं. कदाचित आपल्याच घरामध्ये दरवाजा लावून जरी वाईट कर्म जर आपल्या हातून घडलं महाराज, समाजाच्या नजरेमधून सुटू शकतो आपण, पण या ठिकाणी धरणीच्या नजरेमधून आपण कधीही जीवनामध्ये सुटू शकत नाही. का? 24 तास तिची नजर ही कुणावरती असते? आपल्यावरती असते. दुसरी साक्ष घेतली जाते धरणी मातेची, तिसरी साक्ष घेतली जाते सूर्यदेवतेची, चौथी साक्ष घेतली जाते चंद्रदेवतेची आणि पाचवी साक्ष घेतली जाते गणेश भगवंताची. या 5 जणांची साक्ष घेतली जाते आणि त्यानंतर आपल्या देहाचा काय लावला जातो? निकाल लावला जातो महाराज. तो दिवस आजचा दिवस आहे. आताही सर्व साक्षही घेतली आणि कर्मधर्मानुसार याला पुढचा जन्म कशाचा प्राप्त करायचा. पण याच्या हातून जर पाप कर्म जर घडलं असेल ना, तर यांच्या मुलाने या ठिकाणी काही पुण्य अजून पाठवलंय का नाही, तोही धर्मराज बघतो महाराज. आजच्या दिवशी बरोबर 12 वाजता तो जीवात्मा पुन्हा आपल्या कुटुंबामध्ये पाठवल्या जातो का? ज्यावेळेस तो जीवात्मा मृत्यूलोकामध्ये कुटुंबामध्ये पाठवल्या जातो की माझ्या मुलाने माझ्या मुलीने एवढं सत्कर्म माझ्यासाठी केलं, जे काही पुण्य देह ठेवल्यापासून दशक्रियाविधी असेल, तेरावा असेल, महिना जीव घालणं असेल, जे सत्कर्म आपल्या मुलांनी आपल्या आईच्या नावे केलं ना, त्या सर्वांचं पुण्य घेऊन जाण्याकरता तो जीवात्मा या मृत्यूलोकामध्ये आजच्या दिवशी पाठवल्या जातो.
आपल्या कुटुंबाला बघतो, त्या ठिकाणी भरभरून या ठिकाणी आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी तो जीवात्मा पुन्हा भगवंताकडे जातो. या 17 तत्वाच्या जीवात्म्याचे आता 3 भाग केले जातात. पहिला भाग प्रकृतीमध्ये विलीन होतो, दुसरा भाग पितृलोकामध्ये जमा होतो आणि तिसरा भाग आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्मानुसार पुन्हा जन्म घेण्यासाठी प्रवृत्त होतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून कुठल्याही देहाचा निकाल पहिलं पुण्यस्मरण होईपर्यंत लागल्या जात नाही. आणि आजच्या दिवशी जे काही सत्कर्म चांगलं वाईट घडलं असेल, जे काही पुण्यकर्म घडलं असेल महाराज, या मातेच्या नावे पाठवल्यानंतर.